खूप मोठी लांब शेंग आली होती. याला शेंग येतो माहिती नव्हतं, पण यावेळेस अचानकच आली आणि फर्स्ट टाईम याला फ्रूट एवढे फुलं आले ते जवळपास चार वर्ष झाली आहेत. ते कांदे घालून फोडणी घातली भाजीला. नॉर्मल भाजी बनवायची, आपण जसं बनवतो तसं असतं. आणि ही भाजी इकडे मिळत नाही, म्हणजे नागपूरला किंवा सिटीमध्ये मिळत नाही, गावात मिळून जाईल. हे गावाच्या बाहेर असतं ते झाड, फक्त तोडायला विरघळली आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये दूध घालून घेते. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ ठेवायचं त्या हिशोबाने दूध घालायचं याच्यात. Hello, welcome back to my channel. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी करते आहे तन्वीचा ड्रेस प्रेस. हा ड्रेस ऑलरेडी तुम्ही बघितला असेल. हा होता चौधरी लाईफस्टाईलमधला. असे दोन ड्रेस घेतलेले, म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नचे घेतले होते. सो आत्ता जवळपास पाच तारखेला एक लग्न आहे. सो तो कुणाचा आहे, कुठे जाणार आहोत, तो मला थोडेसे चार ते पाच लाख व्हिडिओनंतर माहीत होईलच, कारण ऑलरेडी आपले पेंडिंग व्हिडिओ सुरू आहे. सो भरपूर व्हिडिओ पेंडिंग आहेत अजून तुमच्यापर्यंत पोहोचेल. आम्ही एका ठिकाणी व्हिजिट पण केलं होतं, एक थोडंसं मिनी ट्रिप म्हणून आम्ही गेलो होतो बाहेर. वन डेचा वन डे वन डे पण नाही म्हणते, हाफ डे होतं ते. सो तो vlog तुम्हाला या व्हिडिओनंतर बघायला. बस ते प्रेस करते, कारण मागे ते वॉश केलं, त्यानंतर मग ते प्रेसच्याच कपड्यात राहिलं होतं. म्हटलं विसरून जाणार, कारण दुसरा जो एक ड्रेस आहे तिच्याकडे तो मला पुन्हा दुसऱ्या पुन्हा एक फॅमिलीमध्येच लग्न आहे, तर सो तिथे घालून द्यायचा आहे. त्याच्यामुळे तो ड्रेस पेंडिंग ठेवते आणि हा ड्रेस मी तिला पाच तारखेला घालून देणार. आणि मे बी कसं कॉटनचाही आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर गरमी नाही होत आणि ती खेळायला पण कम्फर्टेबल असते त्याच्यामध्ये. सो मग प्रेस करून घेते पटकन. अजून एक दोन कपडे आहेत पण ते बाहेरच देणार मग प्रेस करायला. हे कसं छोटंसंच आहे तर घरी होऊन पण जातं. चला, यावेळेला एवढे सुंदर फुल आहे, बोनसाई बोनसाई आहे हे, बोनसाई केलेलं आहे या झाडाला. आणि मधात एक शेंग पण आलेली होती, हे दिसत असेल, पडलं खाली. खूप मोठी लांब शेंग आली होती. याला शेंग येतो माहिती नव्हतं, पण यावेळेस अचानकच आले आणि फर्स्ट टाईम याला फ्रूट एवढे फुलं आले ते जवळपास चार वर्ष झाली आहेत. आणि बाकी झाडं वाढत आहेत, पण याला पण बरेचसे फुलं जातात. संध्याकाळला हे क्लोज झाले, खराब झाले आता, पण मॉर्निंगला छान दिसतात, पूर्ण झाडभर असतं. पण याला औषधी लाव घालावी लागेल याच्यावर, कारण पूर्ण व्हाईट व्हाईट दिसत, जसं ते जर असतं ना आपलं जास्वंदवर जे कीड असते ती कीड दिसते याच्यावर. आणि हा तर ऑलमोस्ट गेलेला आहे. जर याचा छोटं प्लांट जर इथं राहील तर कदाचित तो पुढच्या वर्षी पुन्हा लागेल, पण नाहीतर मग लागणारच नाही.
अन्वी गेली आहे खाली खेळायला. ती आता रोज खाली जाते खेळायला, म्हणजे पाठवते मी तिला. मुलं पण असतात खेळाय खेळासाठी लहान बिल्डिंगमधले जे पण आहेत लहान मुलं मुली मुलीच आहेत ऑलमोस्ट सगळ्या मुलीच आहेत. सो त्यांच्यासोबत जाते. आता कसं आहे तिला कळतं, ती स्वतः म्हणजे तिला पकडून चालायची गरज नाही पडत, त्याच्यामुळे पाठवते तिला. आणि पार्किंगमध्ये खेळतात आणि वर आवाज पण येतो, आता पण तिचा आवाज येत आहे वर, त्याच्यामुळे माहीत पण होते की ती खाली आहे आणि सांगून ठेवलेलं असतं की बाहेर नाही जायचं म्हणून. सो ती खेळते आता आणि रोज पाठवते तिला. यावेळेला केली होती मी थोडीशी इथं सोजी केली होती, थोडीशी ड्राय झाली, आता थंडी झाली तर हिला थोडं दूध घालून मग पुन्हा करून घेणार. लागली ॲक्च्युली आज दुपारून आणि काही होतं नाही. आणि सोजी पण होती खूप दिवसापासून, माझी आई ॲडमिट होती तेव्हा आणली होती. सो म्हटलं आता तेच करून घेते. अन्वीने पण खाल्लं, कारण ती भात भात म्हणजे जेवायला नाही म्हणत होती आज दुपारून, नाहीतर मी तिला जवळपास साडेपाच सहा वाजे जेवायला देते पुन्हा एकदा आणि एकदा मॉर्निंगला. सो तिने सोजी खाऊन घेतली, त्याच्यामुळे ती जेवायला काही तयार नव्हती. चला अजय येईल मे बी थोड्या वेळात, अजून कॉल नाही आला. कॉल आल्यानंतर त्याचं एक कन्फर्मेशन असतो की एवढ्या वेळात तो पोहोचेल बा. अजून तरी फोन आलेला नाही आहे, बघू आता. मी पण आवरून घेते थोडंसं, आणि कारण आज खूप हालत बेकार झाली, एकदम खूपच गरमी झाली. लागला चटका, लागला चटका, बसशील वर. मी बनवते इथं kohlyach gulshel, म्हणजे इथं कोहळा थोडं छोट्या छोट्या पीसेसमध्ये करून घेतला आणि याचं खालचं जेवढं पण आहे सगळं काढून घेतलं. याला आता डा इथं डायरेक्ट थोडंसं पाणी घालून कुकर लावून घेणार आणि शिट्टी होऊ देणार एक दोन. ते कांदे घालून फोडणी घातली भाजीला. नॉर्मल भाजी बनवायची, आपण जसं बनवतो तसं असते. आणि ही भाजी इकडे मिळत नाही, म्हणजे नागपूरला किंवा सिटीमध्ये मिळत नाही, गावात मिळून जाईल. हे गावाच्या बाहेर असतं ते झाड, फक्त तोडायलाच खूप वेळ लागतो. ऑलरेडी मी एक मागच्या वर्षी एक व्हिडिओ शेअर केला आहे उन्हाळ्याच्या दिवसातला, नसेल बघितलं तर जाऊन बघ कसं असते झाड, याचं झाड कसं असतं, काय असतं, कशी बनवल्या जाते, कशी तोडल्या जाते, सगळं त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि इकडे बस राईस होत आहे आणि आता गुरसेलचं करते थोडं, ते झालं की विरघळली आहे व्यवस्थित. आता याच्यामध्ये दूध घालून घेते. जेवढं तुम्हाला घट्ट पातळ ठेवायचं त्या हिशोबाने दूध घालायचं याच्यात.